नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील संशयित वाल्मिक कराड पुण्यातील CID कार्यालयात शरण आला आहे. त्यानंतर आता CIDने त्यांची चौकशी सुरू केली आहे. तत्पूर्वी या संतोष देशमुख हत्या प्रकरणात विधानसभेत आवाज उठवणारे आणि वाल्मिक कराडवर आका म्हणत अटकेची मागणी करणारे भाजप आमदार suresh dhas यांनी सरेंडरवर पहिली प्रतिक्रिया दिली आहे. या पहिल्या प्रतिक्रियेत त्यांनी मोठी मागणी केली आहे. त्यांच्या या मागणीनंतर वाल्मिक कराडचा पाया आणखी खोलात जाणार. वाल्मिक कराडच्या सरेंडरनंतर आता सुरेश धसांनी यावरती प्रतिक्रिया दिली आहे. पोलीस घराघरापर्यंत गेले, चौकशी केली, कुटुंबियांची उचलाउचली केली आणि प्रॉपर्टी जप्त करायला लागली. त्यावेळीच शेवटी माणूस किती दिवस दम धरणार म्हणून वाल्मिक कराड शरण आलेला आहे, असं धस यांनी सांगितले. देवेंद्र फडणवीस घेतलेल्या ॲक्शनमुळे शेवटी CID समोर वाल्मिक कराडला यावंच लागलं, असंही धस यांनी सांगितलं. वाल्मिक कराडच्या प्रॉपर्टी या सीज झाल्याच पाहिजेत, अन्यथा आका जे अन्य गुन्हे करत होते ते उघड पडणार नाहीत, त्यामुळे प्रॉपर्टी सील झालीच पाहिजेत, अशी मागणी देखील यावेळी suresh dhas यांनी केली आहे. अन्यथा आम्हाला अन्य मार्ग अवलंबावा लागेल, असंही दावा त्यांनी केला आहे. suresh dhas म्हणाले की सुदर्शन घुले हा मुख्य आरोपी आहे आणि प्रतीक घुले, विष्णू चाटे यांनी एक व्हिडिओ कॉल केला होता. त्यात आता शरण आलेले आका 120 ब मध्ये येतील, तर त्यांनी व्हिडिओ कॉल केला असेल तर 302 मध्ये येऊ शकतात. तसेच या आरोपीवर 302 ते 120 ब खंडणी आणि मोक्का लागू शकतो, अशीही माहिती सुरेश धसांनी दिली आहे. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी मीडियाच्या माध्यमाशी संवाद साधला आहे. या प्रतिक्रियात वाल्मिक कराडच्या सरेंडरवर बोलताना बजरंग सोनवणे म्हणाले की जर वाल्मिक कराडवर 11 तारखेला खंडणीचा गुन्हा दाखल झाला तर मग त्यांच्या दिवशी शरण आलेच का नाही, बाहेर पळून का गेले, असं सुद्धा त्यांनी प्रश्न विचारला आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.